Mahur येथील अनुसया करणूर यांच्या अन्नपूर्णा वारकरी आश्रमात दिनांक 12 ते 18 जानेवारीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
सांगण्याचा उद्देश काय माझा, की संत महात्मे या ठिकाणी भेटावे रात्र दिवस वाट पाहिली महाराज, कष्ट केले आणि त्याचं फळ तुकोबाराय म्हणतात मला त्या ठिकाणी प्राप्त झालं.
हरिभक्त पारायण भिकाजी महाराज कोकाटे यांनी केलेल्या कीर्तनात बर्वे देशावर झालो काय बोल बोलावे या अभंगातून संत संगतीमुळे मानवाच्या जीवनात स्थित्यंतर कसे होते यावर आपल्या मधुर वाणीतून विवेचन केले. पतन उद्धार संगतीचा महिला वाचकांच्या संगतीमुळे मानव जीवनाला अधोगती येते, तर सज्जन संगतीमुळे ऊर्ध्वगती प्राप्त होते असे सांगून मानवजातीला सज्जन संगतीची किती गरज आहे हे पटवून देण्यासाठी त्यांनी आपल्या कीर्तनातून अनेक दृष्टांताचा दाखला दिला.
सांगण्याचा उद्देश काय माझा, की संत महात्मे या ठिकाणी भेटावे तुकोबाराय रात्र दिवस वाट पाहिली महाराज, कष्ट केले आणि त्याचं फळ तुकोबाराय म्हणतात मला त्या ठिकाणी प्राप्त झालं.
मागील 43 वर्षांपासून या सोहळ्याचे आयोजन केले जाते. अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात हरिभक्त पारायण दादाराव महाराज वढीवरा, माधव महाराज बोरखेडी, गंगाराम महाराज पार्डीकर, गोपाळ महाराज मुसळे सेनगाव, विठ्ठल महाराज मकोडीकर, दिगंबर महाराज वरुड, सुरेश महाराज बोरखेडी यांनी केलेल्या कीर्तनातून जनजागृती केली. त्यांना साथसंगत मृदुंगाचार्य वैभव बांगर, बालाजी खरात, प्रभू महाराज, ओमप्रकाश महाराज सावळीकर, संतोष महाराज माळोदे, माधव महाराज काळे आदींनी केली. सोहळ्याच्या यशस्वीतेकरिता पंडितराव पोले, विनोद पोले, आश्रुबा सातपुते, आश्रुबा होडवे आदींनी मोलाचे परिश्रम घेतले.
सांगण्याचा उद्देश काय माझा, की संत महात्मे या ठिकाणी भेटावे चक्र तुकोबाराय रात्र दिवस वाट पाहिली महाराज, कष्ट केले आणि त्याचं फळ तुकोबाराय म्हणतात मला त्या ठिकाणी प्राप्त झालं.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.